मी काय म्हणतो, आजपासून वर्गणी मागायला चालू करून टाकू. सगळ्यात पहिले कोणाचं घर घ्यायचं?
सगळ्यात आधी मनीष काकूक जाऊ ना.
पळायची त्या पागल बिगल झाला का? ती बायले कडूस भाऊ, मी नाही येणार तिच्याकडे. ती डायरेक्ट गोडे बिडे लावी, ती डायरेक्ट मागं लागते. मी नाही येणार, तुम्हाला जायचं जा, वर्गणी घेऊन या तिच्याकडून.
आम्ही आहे, चाल ना तू, बोनी तिच्या घरापासून करू, चाल.
जेवल तेवल पाहू, चाल. पाहून घेऊ.
हा.
सीता वाजवतो दरवाजा.
ऐ, मी नाही वाजवणार. ए, रोश, तू वाजव.
ए पळे, मागच्या म्हणतील लाटणं फेकून हाणलं होतं मावाला. मी ए, वाजव रे, तूच वाजव आता.
मग मी बी नाही वाजवणार आहे, मी बी नाही घेणार. भाऊ रिस्क आहे भाई, मी नाही
वाजव, वाजव.
वाजव वाजव वाजव.
तरी देवाच नाव घेऊ दे मला पहिले. गणपती बाप्पा मोरया.
कोणी वाजवला दरवाजा? इथं मी तळा चपाट ठेवून आली, काल दरवाजा वाजू राहिला, बोल पटकन.
काकू.
हा तू अरे काय करू राहिला मुक काय काय?
काकू, गणपतीची वर्गणी द्या असेल तर थोडीफार.
अरे मग आधी असं बोलायचं ना रे. आले थांब, घेऊन आले धर.
एवढे पैसे?
अरे माय गुड्डी IT company कामाला लागली मुंबईला, 15 लाखात पॅकेज तिला, म्हणून दिले तुला एवढे पैसे, नाही तर का रुपड्या देते मी तुला. अरे हे काय करताय तुम्ही?
अहो काकू, एवढे दिवस आम्ही तुम्हाला हाडळ समजत होतो, तुम्ही देवी निघाल्या देवी. लय जागशाल तुम्ही, लय जागशाल. चला भाऊ, बोनी चांगली झाली.